श्रीगोंदा नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीची पत्रकार परिषद संपन्न. सत्ताधाऱ्यांच्या नाराजीचा फायदा महाविकास आघाडीला होणार, खासदार निलेश लंके. श्रीगोंदा नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीच्या वतीने रत्नकमल मंगल कार्यालय येथे पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती. यावेळी उपस्थित मान्यवर खासदार निलेश लंके, आमदार हेमंत ओगले, ज्येष्ठ नेते दादाभाऊ कळमकर, बाबासाहेब भोस, साजन पाचपुते, हरिदास शिर्के, गणेश भोस, संतोष खेतमाळीस, संतोष इथापे, विजय शेंडे, प्रशांत ओगले, कांतीलाल कोकाटे, ऍडव्होकेट समित बोरुडे आदी मान्यवर उपस्थित होते. या परिषदेत महाविकास आघाडीच्या नेत्यांनी आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपापली भूमिका मांडली. खासदार निलेश लंके म्हणाले, राजकारणाला आर्थिक ताकद लागत नाही. लोकांना योग्य पर्याय आणि नम्र नेतृत्व हवे असते. सत्ताधाऱ्यांच्या नाराजीचा फायदा महाविकास आघाडीला निश्चितच होईल. मविआच्या माध्यमातून आम्ही लोकांसमोर एक चांगला चेहरा ठेवू शकतो. आमदार हेमंत ओगले म्हणाले, महायुतीचे घटक पक्ष वेगवेगळे लढत आहेत, तर महाविकास आघाडी एकत्रितपणे पूर्ण पॅनल तयार करत आहे. कोणतेही किंतु परंतु न ठेवता आम्ही लोकांसमोर चांगला पर्याय देणार आणि विजय निश्चित करणार. ज्येष्ठ नेते दादाभाऊ कळमकर यांनी सांगितले, सर्वसामान्य माणूसही ही निवडणूक जिंकू शकतो. सर्वच गोष्टी पैशाने होत नाहीत. जर आपण एकजुटीने लढलो तर नगराध्यक्ष महाविकास आघाडीचाच होईल. बाबासाहेब भोस म्हणाले, महाविकास आघाडीकडे सत्ता दिल्यास नगरपालिकेतील आरोग्य, रस्ते, गटार लाईन, लाईट, पाणी आदी सर्व प्रश्नांना आम्ही प्राधान्याने हाताळणार आहोत. साजन पाचपुते यांनी ठाम भूमिका घेत सांगितले, कोणीही मॅनेज होणार नाही. पूर्ण ताकदीने आम्ही लढणार असून महाविकास आघाडीचा पॅनल 100% तयार होणार आहे. दरम्यान हरिदास शिर्के यांनी म्हटले की, अनेकांनी महाविकास आघाडीचा धसका घेतला आहे, असे मत व्यक्त केले. या पत्रकार परिषदेत सर्व नेत्यांनी एकजुटीचा संदेश देत श्रीगोंदा नगरपरिषद निवडणुकीसाठी महाविकास आघाडी सज्ज असल्याचे स्पष्ट केले.
जिल्ह्यामध्ये सुद्धा आम्ही महाविकास आघाडीच्या वतीनेच निवडणुका लढवणार आहे. राज्यात सुद्धा महाविकास आघाडीच्या वतीनेच निवडणुका लढवल्या जातील. त्यामुळं निश्चित राज्यातली पहिली महाविकास आघाडी आमच्या आपल्या नगर जिल्ह्यामध्ये होईल ही आम्हाला खात्री आणि विश्वास आहे.
निवडणुका पुढे जात्याला असा अंदाज होता. बॅलेट पेपरवर घ्याव्या असं नेत्यांची मागणी होती. त्या संदर्भात काय सांगाल?
शेवट निवडणुका आमची मागणी एकच होती की मतदार यादीमधला जो घोळ आहे, मतदार यादी पारदर्शक झाली पाहिजे. मतदार यादीमध्ये जो घोळ होता तो त्यावर विचारविनिमय करून निवडणूक आयोगाने त्या यादीमध्ये दुरुस्ती करणे अपेक्षित होतं. पण निवडणूक आयोगाने कुठली दुरुस्ती न करता निवडणूक जाहीर केलेली आहे. पण आज निवडणूक जाहीर केल्यानंतर त्या निवडणुकीला सामोरं जाणंसुद्धा हे आमचं सगळ्यात महत्त्वाचं महाविकास आघाडीचा निर्णय आहे.
आज या ठिकाणी श्रीगोंदा नगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने अहिल्यानगर दक्षिणचे खासदार श्री निलेशजी लंके यांच्या प्रमुख उपस्थितीत श्रीगोंदा इथं ही पत्रकार परिषद आयोजित केली होती. या पत्रकार परिषदेला राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते जिल्हाध्यक्ष दादाभाऊ कळमकर, आदरणीय ज्येष्ठ नेते बाबासाहेबजी भोस, शिवसेनेचे नेते साजनजी पाचपुते आणि उपस्थित सर्वच पक्षाचे महाविकास आघाडीचे घटक पक्ष या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि सर्वानुमते आज असा निर्णय झालेला आहे की महाविकास आघाडी ही एकसंघ पद्धतीने येणाऱ्या नगरपालिका निवडणुकीला पुढे जाणार आहे आणि 22 नगरसेवक पदाचे उमेदवार व नगराध्यक्ष पदाचे उमेदवार हे पूर्ण ताकदीने लढणार आहे.
एकंदरीत तीन आपले पक्ष आहेत, प्रमुख पक्ष, यातील अध्यक्षपदासाठी कोणतं नाव चर्चेत आलेलं आहे का?
त्याच्यावरती आम्ही सविस्तर 17 तारखेला आपल्याला भूमिका सांगू. परंतु पुढे पहा की भाजप वेगळं आहे, राष्ट्रवादी वेगळं आहे आणि शिवसेना वेगळं आहे, परंतु महाविकास आघाडी ही एकत्रित आहे. महायुतीमध्ये सगळा गोंधळ उडलेला आहे, परंतु तसा कुठलाही गोंधळ हा महाविकास आघाडीमध्ये नाही आहे.
निवडणुकीच्या कार्यक्रमादरम्यान काही प्रसिद्धी पत्रक वगैरे जाहीर करणार आहात का?
ते महाविकास आघाडीचा पूर्ण सर्व अजेंडा हा पूर्ण पुढे मांडला जाणार. शहराचा विकासाच्या दृष्टिकोनातून जे काही करावं लागणार आहे ते सर्व गोष्टी येतील आपोआप पुढे. धन्यवाद.
नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्ताने पक्षाचं धोरण आणि हे तर आता या ठिकाणी या मंडळींनी सांगितलेलं आहे. या शेवटी असं आहे, हे काय राज्याची निवडणूक नाही, ही स्थानिक निवडणूक आहे. मग स्थानिक जे प्रश्न असेल ते या ठिकाणी ते प्रश्न सोडवण्यासाठी निवडणुकीनंतर ही मंडळी निश्चितपणे चांगलं पाऊल उचलते. परंतु येणाऱ्या या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून मी एवढंच सांगाल, या आता आम्ही जी कमिटी नेमली त्यांनी जे निर्णय घ्यायचे त्यांनी अगोदर आणखीन RPI काही इतर घटक समाजाचे असतील त्यांनासुद्धा बरोबर घ्यावं आणि त्याच्यामध्ये सगळ्यांना एकत्र मी सांगितलं स्त्रियांना योग्य ते प्रतिनिधित्व द्या, मागासवर्गीयांना द्या. पवारसाहेबांनी हे सांगितलं की जे ओरिजिनल OBC आहेत त्यांना टाळून तिथं इतरांना देऊन, आणि इथं OBC पुष्कळ आहेत कारण आजूबाजू सगळ्या वस्त्या त्याच आहेत, त्यामुळे ती काय अडचण येणार नाही. विकासाच्या बाबतीमध्ये निश्चितपणे बाबासाहेब साजनजी पाचपुते असतील किंवा आणखीन या ठिकाणचे आमच्या हेमंत दादाचे बंधू असतील, हे मंडळी सक्षमपणे निर्णय घेतील. आम्ही सगळ्याच्या वतीने या कमिटीलाच अधिकार देतो, त्यांनी मिटिंग घ्यायची, त्यांनी सगळ्याला एकत्र करायचं आणि योग्य ते प्रतिनिधित्व सगळ्याला द्यायचं. या ठिकाणी प्रचाराच्या दृष्टिकोनातून तुम्ही जो प्रश्न केला की निश्चित एखादा चांगला वक्ता वरून या ठिकाणी आम्ही तर आहेत सगळे, त्यांना आणण्याचा सुद्धा प्रयत्न करू. आणि असं काही नाही सगळे निवडणुका पैशावरच होतं असं काही नाही. 4-5 उमेदवार एका जागेला असले लोक पाचही उमेदवाराचे वडापाव खातात आणि मत जिथं द्यायचं तिथं देतात. हा आमचा अनुभव आहे.
नगरपालिका निवडणुकीला महाविकास आघाडी एकत्र आली, पुढं पंचायत समिती, जिल्हा परिषद आहेत, अशीच एकी टिकून राहील असं वाटतं का?
आम्ही तुम्हाला सांगतो, पवारसाहेब असतील, उद्धव साहेब असतील, खरे बाळासाहेब थोरातच काँग्रेस आयचे नेते, या सगळ्यांचा एक विचार आहे की महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीनेच या निवडणुका एकत्र लढवायच्या आणि इथं मनसेला मुंबईमध्ये त्यांना घेणारच आहे. आज जरी काँग्रेसवाले राज्याचे काही लोक बोलत असले, उद्या राहुल गांधीजींनी सांगितलं की आपली इंडिया आघाडी आणि मग त्याच्यामध्ये घेतलं तर आमच्या इथंसुद्धा कोणी जर कार्यकर्ते असेल, त्याच्यातला उमेदवार कोणी सक्षम असेल तर त्यालासुद्धा सामावून घेतलं जाईल. त्याने काय कोणाचं आम्हाला वावडं नाही.
आता नगरपालिकेमध्ये तीन पक्ष एकत्र येऊन लढत आहेत. आता आपण अनेक कार्यकर्ते या ठिकाणी जागा वाटपासंदर्भात नाराज होते, त्यांची नाराजी कशी दूर करणार?
असं आहे, प्रत्येक निवडणुकीमध्ये इच्छुक फार असतात. उमेदवारी शेवटी आम्हाला एक सत्ता आणायची म्हटल्यानंतर सक्षम कार्यकर्ता तो निवडावा लागतो आणि हे सगळ्या निवडणुकात चालतं. काही थोडेफार नाराज होतात, काही ज्यांना आम्ही न्याय देऊ शकत नाही त्याच्यातले काही जातात इकडं तिकडं, परंतु जनता आमच्याबरोबर राहील.
आज या ठिकाणी श्रीगोंदा नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्ताने दक्षिणेचे खासदार आदरणीय लंकेसाहेब, या ठिकाणी श्रीरामपूरचे आमदार आदरणीय हेमंत उगले, या ठिकाणी राष्ट्रवादीचे दक्षिणेचे जिल्हा अध्यक्ष आदरणीय दादाभाऊ, या ठिकाणी शिवसेनेचे अध्यक्ष आदरणीय साजनभैया पाचपुते, तिन्ही पक्षाचे या ठिकाणी अध्यक्ष आणि महाविकास आघाडीवर प्रेम करणारे सर्व आमचे कार्यकर्ते आणि पत्रकार बंधूंनो, या ठिकाणी मला एकच गोष्ट सांगायची की या ठिकाणी तिन्ही पक्षाच्या प्रमुख लोकाला या ठिकाणी आमचे खासदार साहेब असतील, हेमंत उगले असतील, दादाभाऊ कळमकर असतील, यांनी आम्हाला अधिकार या ठिकाणी दिलेले आहेत आणि सक्षम पॅनल महाविकास आघाडीचा निश्चितपणे या ठिकाणी आम्ही करू आणि तो पॅनल उद्याच्या निवडणुकीमध्ये निश्चितपणे यशस्वी होईल असा खात्री मला या निमित्ताने लागते. आज जे विरोधकाला वाटत होतं की महाविकास आघाडी पॅनल करू शकणार नाही आणि म्हणून त्याच्यासाठीच आदरणीय खासदार साहेब असतील, आदरणीय दादाभाऊ असतील, आदरणीय हेमंत असतील, यांच्या तोंडून महाविकास आघाडीची भूमिका या ठिकाणी मांडण्याचा त्याच्यासाठीच आम्ही हा प्रयत्न केला. तेव्हा या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मला या ठिकाणी भारतीय जनता पार्टी असेल किंवा राष्ट्रवादी या ठिकाणी असेल त्यांना एक प्रामाणिकपणे या ठिकाणी सांगेल, गेली 40-50 वर्ष या श्रीगोंदा शहरात मी राहतोय आणि या श्रीगोंदा शहरातले जे स्थानिक प्रश्न आहेत, मग तो शिक्षण असेल, आरोग्य असेल, या ठिकाणी अंडरग्राऊंड गटार असेल, इंटरनल रस्ते असतील, या ठिकाणी बाकीच्या काही जे स्थानिक प्रश्न असतील, या सगळ्या स्थानिक प्रश्नाला खऱ्या अर्थाने सोडवण्याचं काम मी या निमित्ताने माझ्या सर्व सहकार्याने बरोबर घेऊन या ठिकाणी केलेलं आहे. तर उद्याच्या काळामध्ये हे श्रीगोंदा शहर धनशक्तीच्या पाठीमागे जाणार नाही. या शहरातली जनता अतिशय सुज्ञ आहे, विचारी आहे आणि मला खात्री आहे की महाविकास आघाडीच्या वतीने निश्चितपणे 100% या श्रीगोंदा शहरातली जनता आमच्या पाठीशी उभा राहील असा विश्वास या निमित्ताने करतो आणि मी थांबतो. जय हिंद.
निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्यातील कोणते नेते प्रचार दौऱ्याला येणार असं काही नियोजन केलेलं आहे का?
स्थानिक निवडणुकीवर राज्याचे नेते आणण्यापेक्षा या ठिकाणी आमचे खासदार आहेत, अध्यक्ष आहेत, हेमंत आहेत, ही मंडळी भरपूर झाली आणि त्यातली त्यात खऱ्या अर्थाने आम्ही सक्षम आहोत या ठिकाणी हे करण्यासाठी. तेव्हा राज्यातले नेते मंडळी नगरपालिकेच्या निवडणुकीत आणणं काही योग्य वाटत नाही मला. नाही, या शहरातल्या लोकांनी जर महाविकास आघाडीच्या ताब्यात जर नगरपालिकेची सत्ता दिली, पहिल्यांदा खऱ्या अर्थाने आम्ही श्रीगोंदा शहर हे स्वच्छ करू. दुसरी गोष्ट आपण या ठिकाणी जे अतिक्रमणाचा विषय काढला, सार्वजनिक रहदारीचे रस्ते आहेत त्या ठिकाणी कुणी जर व्यक्तिगत म्हणा किंवा व्यावसायिक म्हणा त्यांनी जर अतिक्रमण केलं असेल तर निश्चितपणे ते अतिक्रमण काढू. पण
त्यावर मीच बोलतो, उद्योजक व्यावसायिकांचं नुकसान न होता रहदारीचे रस्ते मोकळे केले जातील, जेणेकरून व्यवसाय करणारा हा सुद्धा माझा सर्वसामान्य कुटुंबातला शेतकऱ्याचाच मुलगा व्यवसाय करतो आणि रस्त्यावरून जाणारा सुद्धा एक सर्वसामान्य माणूस असतो. त्यामुळे दोन्हींचा मेळ घालून तो रस्ता खुला करून दिला जाईल.
पत्रकार किशोर मचे, Lokkranti News, श्रीगोंदा.